SRPF ग्रुप नंबर 5 येथे 57वी आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा 2024 मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राहुल कुल होते, अशी माहिती गणेश बिरादार समादेशक यांनी दिली. अधिकार आमचासाठी दौंड येथून प्रतिनिधी विजय जाधव.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण जोरदार टाळ्यानं आमच्या जवानांना या ठिकाणी प्रोत्साहित करायचे.
गट क्रमांक 5 या SRP गटामधील आंतरकंपनी क्रीडा स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. त्याच्यामध्ये यशस्वी संघांचं आम्ही सगळ्यांनी अभिनंदन केलं. पारितोषिक वितरण समारंभही संपन्न झालेला आहे आणि समारोपाचाही कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी पार पडलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी या शहरामध्ये असणाऱ्या गट क्रमांक 5 आणि गट क्रमांक 7 या SRPच्या जवानांच्या माध्यमातून होत असते. राज्यामध्ये ज्या ज्यावेळी कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थिती निर्माण होते, त्यावेळी आपले कर्तव्य हे सगळे जवान अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं बजावत असतात आणि तितक्याच शिस्तबद्ध पद्धतीनं गट क्रमांक 5चे कमांडंट श्री केदार बिरादार साहेब यांनी अतिशय शिस्तबद्ध अशा स्पर्धा या ठिकाणी संपन्न केलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघाचा आणि दौंड शहराचा SRP हा एक अविभाज्य भाग आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्याकडून आपण अपेक्षा व्यक्त करत असताना त्यांना सुविधा सुद्धा दिल्या पाहिजेत असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. त्या माध्यमातून निवासाची चांगली सुविधा, विजेच्या सुविधा, रस्त्यांच्या सुविधा हे देत असताना आता कार्यालयाची सुद्धा इमारतीचं काम आम्ही सगळे मिळून हाती घेतोय आणि SRP गट हा जितका शिस्तबद्ध आहे तितकाच तो सोयी सुविधांनी युक्त असावा असा आमचा प्रयत्न असणार आहे. वेळोवेळी या जवानांची बाजू, या SRPच्या गटाची बाजू आणि याच भागात असणाऱ्या पोलीस ट्रेनिंग सेंटरच्या अडचणी संदर्भातली भूमिका ही सातत्यानं मी सभागृहात मांडलेली आहे. सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी सातत्यानं या सगळ्या व्यवस्थांमध्ये आपल्या परीनं योग्य ते योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नजीकच्या काळामध्ये दौंड शहर आणि दौंड तालुक्यातील सगळ्याच पोलीस आस्थापना या अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये, सुस्थितीमध्ये आणि सुविधांनी युक्त असतील आणि कर्मचाऱ्यांना आपलं कर्तव्य बजावण्यासाठी, अधिकाऱ्यांना आपलं कर्तव्य बजावण्यासाठी योग्य ती जी पायाभूत व्यवस्था आणि जे काही वातावरण आहे ते निर्माण करण्याचा आमचा यामागचा प्रयत्न.